सर्वांना नमस्कार, Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, प्रादेशिक विद्या प्राधिकरण नागपूर यांच्याकडून 4 जुलै 2024 रोजीचं इन्स्पायर अवॉर्डच्या संदर्भाने एक अत्यंत महत्त्वाचं पत्र आहे. काय आहे त्या पत्रामध्ये आपण सविस्तर बघूया. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती आहे, माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. बघा मित्रांनो, काय म्हटलेलं आहे या पत्रामध्ये. सदर पत्र शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक सर्व जिपा आणि शिक्षण निरीक्षक Mumbai उत्तर दक्षिण पश्चिम यांच्यासाठी आहे. विषय आहे इन्स्पायर आवार्ड मानक योजना सन 2024-25 साठी ऑनलाईन नामांकने सादर करण्याबाबत. इन्स्पायर आवार्ड संदर्भात ऑनलाईन नामांकने भरायचीत आपल्याला, शाळेने भरायची, विद्यार्थ्यांची भरायची. बघा काय म्हटलेलं आहे पत्रामध्ये. विषय उपरोक्त संदर्भात विषयान्वये अनुषंगाने कळवण्यात येते की इन्स्पायर आवार्ड मानक योजनेअंतर्गत सन 24-25 मध्ये कोणते वर्ग, 6वी ते 10वी या वर्गात शिकणाऱ्या सर्व माध्यमाच्या शाळेतील विद्यार्थ्यांचे 5 उत्तम संकल्पनेवर आधारित मॉडेल्स इन्स्पायर अवॉर्डची वेबसाईट दिलेली, या वेबसाईटवर नामांकने सादर करायची आहेत. म्हणजे प्रत्येक शाळेना कमीत कमी 5 वेगवेगळे संकल्पनेवर आधारित मॉडेल तयार करायची आणि त्याचे नामांकन करायचे. याकरिता नामांकने सादर करण्याचा कालावधी 1 जुलै 2024 पासून, म्हणजे 1 जुलैपासून सुरू झालं हे नामांकने सादर करायची अंतिम मुदत आहे मित्रांनो 15 सप्टेंबर 2024. तसेच ज्या शाळांनी अद्याप पोर्टलवर आपल्या शाळेचीच नोंदणी केली नाही, रजिस्ट्रेशन केलेलं नाही, कारण या पोर्टलवर अगोदर शाळेची नोंदणी करावी लागते, तर शाळेची नोंदणी अगोदर शाळेनं करणं गरजेचे आहे. शाळेची नोंदणी पोर्टलवर कशी करायची याचा व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, ते देखील बघा. त्यानंतर प्रत्यक्षात विद्यार्थ्यांचा नामांकन कसं करायचं त्याचाही व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तो देखील बघा, तो तुम्हाला इथं पाहायला मिळेल. सदर योजनेचे नामांकन करण्यासाठी आपल्या स्तरावरून जास्तीत जास्त म्हणजे शाळांना माहिती द्यावी, सर्व शाळांना असं म्हटलेलं आहे, शिक्षण अधिकाऱ्यांना म्हटलेलं आहे. आता मित्रांनो, प्रत्यक्षामध्ये आपल्याला इथे नोंदणी करण्यासंदर्भात कोणत्या वेबसाईटवर जायचं हे आपण प्रत्यक्षात जाऊन बघणार आहोत. आणि हे पत्र आहे डॉक्टर हर्षलता बुराडे, संचालक, राज्य विज्ञान शिक्षण संस्था, प्रादेशिक विद्या प्राधिकरण, रविनगर, नागपूर यांच्याकडून आलेलं हे पत्र आहे मित्रांनो. आता आपण बघूया प्रत्यक्षात वेबसाईटवर जाऊन बघूया आपण की नेमकं आपल्याला कशी कोणती वेबसाईट आहे ती. तर बघा, ही वेबसाईट आहे इन्स्पायर अवॉर्डची. या वेबसाईटवर आलं की आपण आपल्याला इथं या पद्धतीनं इथं दिसेल, या पद्धतीनं इथे आपल्याला दिसतंय. आणि इथं काय नॅशनल, त्यानंतर स्टेट, डिस्ट्रिक्ट आणि स्कूल. तर इथं स्कूल याच्यावर आपण क्लिक करून प्रत्यक्षात आपल्याला जर नोंदणी केलेली नसेल तुम्ही तर नोंदणी कशी करायची त्या संदर्भातला देखील तुम्हाला आधीच सांगितलं की व्हिडिओ दिलेला आहे, तो आपण बघू शकता. आणि प्रत्यक्षात आता आपल्याला इथं आपली लॉग इन करायचं आहे आपल्याला, कारण आपल्याला न्यू रजिस्ट्रेशन असेल तर इथे क्लिक करावं लागणार आहे. तर आपल्याला आपलं युजर नेम आणि पासवर्ड जर तुमचा शाळेचा इथं आहे तर इथं तुम्हाला युजर नेमवर क्लिक करा, इथं तुमचा युजर नेम पासवर्ड टाका, कॅप्चा भरा आणि लॉग इन व्हा आणि विद्यार्थ्यांची माहिती भरा. कशी भरायची ती या संदर्भातला व्हिडिओ आपण खाली बघू शकता. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.